Hello everyone, welcome to my YouTube channel. तर आज मी घेऊन आले आहे ज्वारीच्या पिठाचे शेंगुळे. तर तुम्ही कणकेचे शेंगुळे तर ऐकलेच असेल, तर आज मी तुम्हाला ज्वारीचे शेंगुळे करून दाखवणार आहे. सगळ्यात आधी मी इथे कढईमध्ये तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये कांदा, जिरं आणि मिरची आणि इथे मी कढीपत्ता ॲड केलेला आहे. सोबतच लसण जिरं पण याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. सगळं छान शिजू देऊ. त्याच्यानंतर मी इथे याच्यामध्ये टोमॅटो ॲड केला आहे आणि इथे थोडी कोथिंबीर पण ॲड केली. नंतर मी इथे टर्मरिक पावडर ॲड केलं आणि इथे सावजी मसाला ॲड केला आहे, त्याला पण छान मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यानंतर मग मी इथे लाल तिखट पावडर टाकला आहे आणि त्याला पण छान मी होऊ दिलं आहे. त्याच्यानंतर मग मी इथे सॉल्ट टाकलं आहे आणि इथे मी एका साईडला वरण शिजून घेतलं होतं, म्हणजे आपली तुरीची डाळ असते तिला कुकरच्या 3-4 शिट्या लावून शिजून घेतलं. त्यानंतर यामध्ये मी कसुरी मेथी ॲड केला आणि एव्हरेस्टचा सांबार मसाला ॲड केला. याला एक उकळी येऊ द्यायची. त्यानंतर वरण ॲड केलं आहे, याला एक उकळी येऊ द्यायची. इकडे मी एका बाजूला भाकरीचं पीठ घेतलं आहे, म्हणजेच आपलं ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्याला गरम पाण्याने छान मळून घेतलं आहे, एकदम छान व्यवस्थित चुरलं आहे. त्याच्यानंतर अशा गोल गोल चकल्या तयार केल्या आणि इथे वरणाला उकळी आली आहे, तर याच्यामध्ये मी या सगळ्या ॲड केल्या आणि या छान शिजू द्यायच्या, एकदम भारी लागतात. तुम्ही पण तुमच्या घरी नक्की ट्राय करा. जसे इथे आपण वरणामधले शेंगुळे तयार केले तसेच आपण सेम मसाल्यामधले पण तयार करू शकतो. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.